गौतम बुद्ध खरंच किती मोठे मानसोपचार तज्ज्ञ होते. त्यांनी दुःखाचे कारण शोधले आणि दुःख कसे दूर करायचे याचेही कारण शोधले. पटाचारासारखी महिला, इतके दुःख जगात कोणाच्याच वाटेत वाटेला आले नसेल. त्या महिलेस त्यांनी दुःखातून मुक्त केलं. स्त्रिया पटाचारा. पटाचारा ही श्रावस्ती नगराच्या एका श्रेष्ठीची अतिशय सुंदर अशी मुलगी होती. तिने नुकताच तारुण्यात प्रवेश केला होता. ती अतिशय सुंदर व रूपवान दिसत असल्यामुळे प्रत्येक तरुण तिच्या या सौंदर्याला भाळला जाई. म्हणून तिच्या आईवडिलांनी तिचे लवकरच लग्न लावून दिले. ती पतो ती पतीबरोबर राहत होती. मात्र तरीही तिचे एका नोकरावर प्रेम जडले. ती त्या नोकराच्या प्रेमात पडली. ते दोघे घरदार सोडून एका गावात राहू लागले. पुढे ती गर्भवती राहिली. पूर्ण दिवस भरत आल्यावर तिने माहेरी जाण्याचे ठरवले. तिला त्यावेळी आईची फार आठवण येत होती. तिने तिच्या पतीला माहेरी जाण्याची विनंती केली, परंतु तिला जाण्याची परवानगी न दिल्याने ती शेजारी सांगून एकटीच माहेराला निघाली. तिचा पती घ घरी येऊन पाहतो तर ती घरी नव्हती. त्याला पटाचारा माहेरी गेल्याचे समजल्यावर तो मागोमाग गेला तर ती वाटेतच प्रसूती झाली. मुलगा झाला होता. पतीला घेऊन परत घरी आली. ते दोघे त्या बाळाला अत्यंत काळजीपूर्वक वाढत होते. मुलगा आता दोन वर्षाचा झाला होता. पटाचारा पुन्हा गर्भवती झाली. तिने पुन्हा माहेरी जाण्याची विनंती केली तेव्हा तिच्या पतीने तिला परवानगी दिली. ते दोघे तिच्या माहेरच्या प्रवासाला निघाले. जंगलातून प्रवास करत असताना पटाचारा प्रसूती झाली. तिने दुसऱ्या मुलाला जन्म दिला तेव्हा विजाचा कडकडाट सुरू झाला. पावसाची चाहूल होती म्हणून तिने पतीला निवाऱ्याची सोय करण्यास सांगितले. तिचा पती पती निवारा शोधत शोधत पुढे गेला. एका झुडपाखाली गवत होते म्हणून ते झुडूप तोडण्याच्या इराद्याने थांबून गवताने झाकलेल्या वारुळावर वाढलेल्या झाडाला तोडले. तेव्हा वारुळातून अत्यंत विषारी साप निघाला व त्याला काही कळण्यापूर्वी चावला. तिचा पती त्याच ठिकाणी तडफडला व मृत्यू पावला. इकडे पटाचारा दोन्ही लेकरांना पोटाशी धरून आपल्या पतीची वाट पाहत बसली होती. रात्र झाली तरी पती परत आला नाही म्हणून ती तिला काळजी वाटत होती. तिने आपल्या दोन्ही बाळांना जवळ घेऊन अख्खी रात्र काढली. तिला रडू येत होते. उजाडल्यावर तिने तान्ह्या बाळाला जवळ घेतले व दुसऱ्याला हाताला धरून तिचा पती गेलेल्या मार्गाने जाऊ लागली तर तिचा पती रस्त्यातच मरण पावलेला दिसला. आक्रोश करत ती तिथे बराच वेळ थांबली. आता तिने माहेरचा प्रवास करण्याचे ठरविले. रस्त्यात असलेली नदी पार करण्याचे तिने ठरविले. दोन्ही मुलांना घेऊन नदी पार करणे शक्य नसल्यामुळे तिने पहिल्यांदा तिच्या तान्ह्याला पलीकडे नेले. त्याला एका कपड्यात गुंडाळून ठेवले व दुसऱ्या मुलास घेण्यासाठी नदीतून परत येऊ लागली. इतक्यात एका ससाण्याने त्या बाळास उचलून नेले. त्याला हकलण्यासाठी ती जोरजोरात हातवारे करू लागली व आवाज करू लागली, परंतु तो पक्षी आकाशात दूरवर निघून गेला. पटाचाराचे हातवारे पाहून इकडे उभ्या मुलाला वाटले की आई मला बोलावीत आहे, म्हणून तो आईकडे निघाला व पाण्याबरोबर वाहून गेला. अचानक तिची दोन्ही मुले मरण पावली. पती मरण पावला. तिला दुःख अनावर झाले. ती आक्रोश करीत श्रावस्तीत पोहोचली. आई वडिलांची चौकशी तिने शेजाऱ्याकडे केल्यावर त्याच दिवशी घराचे छप्पर पडून ते जागीच मरण पावल्याचे व एक एकाच चितेत अंत्यसंस्कार केल्याचे समजल्यावर ती या एका पाठोपाठ येणाऱ्या दुःखाने खचून गेली. अक्षरशः वेड्यासारखी ती रस्त्याने बडबडत भटकू लागली. भटकणारी म्हणून तिला पटाचारा या नावाने ओळखू लागले. तिने कोठपर्यंत भटकंती कराय करावी याला काही सीमाच राहिली नाही. तिला कोणाचाही आधार नव्हता. आईचे प्रेम, पित्याची छाया, बंधुप्रेम, पतीचे प्रेम, मुलाचा आधार असे तिच्याजवळ आता काहीच राहिले नव्हते. अशी ती दुःखी जीवन जगत होती. तिची ही विदारक कहाणी बुद्धकालीन इतिहासात थेरी गाथेत प्रसिद्ध आहे. पटाचाराचे सर्वच गेल्याने ती श्रावस्ती नगरीत भटकत होती. भटकत असताना अचानक ती जेतवनात आली. तथागत बुद्धाने आपला अधिक काळ श्रावस्तीमध्ये धम्मोपदेशासाठी घालविला होता. ज्या ज्यावेळी पटाचारा जेतवनात आली तेव्हा तथागत तेथेच होते. तथागताचे प्रवचन ऐकून ती भानावर आली व तथागताच्या पायाशी पडून खूप रडली. तिने रडून आपली संपूर्ण कहाणी तथागतांना सांगितली. त्यावेळी तथागतांनी तिचे सांत्वन केले आणि तिला आश्वस्त करून धम्मोपदेश देऊन तिचे मन शांत केले. तथागत बुद्धाने तिला निर्वाणगामी मार्गाचे पथिक बनविले. त्यामुळे पटाचारामध्ये फार मोठी क्रांती झाली, परिवर्तन झाले आणि स्वतःच विचार करू लागली. बुद्धाच्या संपर्कात येऊन उपदेश प्राप्त झालेली पटाचारा फार मोठी धम्मप्रसारक भिक्खुनी झाली. पटाचारा म्हणते, एकदा पाय धुतल्यानंतर उंचीवरून फेकलेले पाणी सकळ भागाकडे जाते. त्याप्रमाणे मी देखील एखाद्या उत्कृष्ट अश्वाला वळण लावावे त्याप्रमाणे माझ्या चित्ताला समाधीचे वळण लावले. ही तिची पाली भाषेतील थेरी गाथा आहे. ती सविस्तर अशी की एक दिवस पटाचारा घड्यात पाणी भरून पाय धुवत होती. पाय धुवून तिने पाणी फेकले तेव्हा ते दूर जाऊन वाळू वाळून गेले. पुन्हा दुसऱ्यांदा तिने पाणी फेकले तेव्हा ते जास्त दूर जाऊन सुकून गेले. तिने तिसऱ्यांदा पाणी फेकले तर त्यापेक्षाही अधिक दूर जाऊन सुकून गेले. हे पटाचाराचे लक्षपूर्वक पाहून विचार केला की प्राणी तरुण वयातही मरतात, मध्यम वयातही मरतात आणि वृद्ध वयातही मरतात. माणसाचे असेच आहे. खरोखर सर्वच अनित्य आहे. त्यावर तिने विचार करीतच अर्हत्व प्राप्त केलेले होते. पटाचाराने साधिका निर्वाणाची प्राप्ती केली. बुद्धाचे शासन पाळणारी साधन संपन्न झाली. तिने अनेक स्त्रियांना भिक्खुनी जीवनात आणले.
तिच्या पाचशे भिक्षुणी शिष्या होत्या. जीवनात पटाचाराने अपरंपार असा आत्मविश्वास प्राप्त केलेला होता. खरोखर कोणत्याही स्त्रीने आपल्याजवळ पटाचारासारखी साधन संपन्नता ठेवली तर अंतिम ध्येय प्राप्त करता येईल. जय भीम, नमो बुद्धाय.